नमस्कार मित्रांनो, काल पाणीदार खासदार मान्य श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज केसरी मैदान पार पडलं. काल फलटण येथे सेमी 7मध्ये लढत झाली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला.
आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंदी केसरी बकासुर आणि सुंदरचा पायरा होता आणि 3 नंबर फाटीवर MM नानांचा राजा आणि लारा पळत होता.
प्रेक्षकांनी अजिबात पुढे कोणी येऊ नका हो. एक नंबर तास होले माग या बैलांना पळू द्या, अडचण निर्माण करू नका.
आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंदी केसरी बकासुर सुंदर ही गाडी खूपच सुंदर धावत होती, मात्र पब्लिकमुळं या गाडीला हार पत्करावी लागली.
पड्या लारा आणि आड्याल इकडे बकासूर मध्ये लढत चालू आहे.
सुंदरची आणि बकासूरची खूपच वेगाने गाडी धावत होती, मात्र 1 नंबर फाटीत पब्लिक आलं आणि पब्लिकमुळं ही गाडी फॉल झाली.
आड्याल Vittal driver आणि पड्याला छोट्यात लढत आहे.
आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंदी केसरी रुस्तम हिंदी केसरी बकासूरवर खरंच अन्याय होता. नक्कीच काल जर ही गाडी फॉल झाली नसती तर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि सुंदरने एक नंबर केला असता आणि बुलेटचा मानकरी ठरला असता. पण हा नशिबाचा खेळ आहे. आज हार आहे तर उद्या नक्कीच आपली जीत असणार आहे. सर्वांचा लाडका सुंदर आणि बकासुर नक्कीच कमबॅक करतील. आपल्या सर्वांचा लाडका Vittal driver हे देखील कमबॅक करतील. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.